काहीतरी चटपटीत खायचं आहे, चला तर बनवूया महाराष्ट्राची फेवरेट कोथिंबीर वडी. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया कोथिंबीर वडी. सर्वप्रथम मी कोथिंबीर धुवून चिरून घेतले आहे, बारीक चिरले आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं मीठ टाकूया चवीप्रमाणे, जिरं टाकूया, सफेद तीळ भाजून घेतलेले, बेसन टाकून घेऊया. बेसन तुम्ही तुमच्या अंदाजाने, मी ते दोन वाटी घेतले दोन पुड्यांसाठी. मी दोन चम्मच मोठे तांदळाचं पीठ, त्यानं कोथिंबीर वडी कुरकुरीत होतं. हे आपलं मिरची लसूणची पेस्ट आहे, बारीक करून घेतली, ती आपण टाकूया. थोडं तिखट टाकूया, काश्मीरी लाल मिर्च टाकली मी थोडी. पाणी घालून पीठ मळून घ्यावं. हे पीठ आपलं तयार झालं आहे. एक भांडं घेऊया, त्याला असं तेल लावून त्याच्यामध्ये हे कोथिंबीर वडीचं पीठ ट्रान्सफर करून घेऊया. मी इथे व वड्या बनवत आहे, तर हे वड्यांसाठी आपण थापून घ्यायचं. ह्याचे गोळे पण छान होतात, गोळे करून तुम्ही स्टीम करू शकता. मी एका सपाट भांड्यामध्ये थापून त्याच्या वड्या करणार आहे. हे आपलं थापून झालं आहे, एकसारखं एक लेवलला केलं आहे. त्याच्यात वरून आपण थोडं तीळ टाकूया. हे तीळ टाकून झालं, ह्याला थोडं आपण वाफला ठेवूया. आपण पाण्याची गरम करायला ठेवलेलं हे स्टीम करून वाफलून घेऊया एक पंधरा ते वीस मिनटं. चला तर हे आपलं तयार झालं आहे स्टीम करण्यासाठी. ही आपली कोथिंबीर वडी आपण याच्यामध्ये ठेवूया, पंधरा ते वीस मिनटं वाफलून घेऊया. नंतर आपण चेक करून घेऊया झाकण लावून. पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत, आपण चेक करून घेऊया.
क्लीन निघाला आहे, काही लागलं नाही आहे. तर ही आपली कोथिंबीर वडी तयार झाली. आपण गॅस बंद करून घेऊया. आपण ही काढून घेऊया, थोडं गरम आहे. आपण ही कोथिंबीर वडी
कट करून घेऊया.
तुम्हाला कोणत्या आकारमध्ये हवे तसे कट करा. मी चौकोनीमध्ये कट करते. मी तुम्हाला एक काढून दाखवत आहे. आपल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. हे बघा, आपण याला अशी पण खाऊ शकतो विदाऊट डीप फ्राय, आणि आपण डीप फ्राय पण खाऊ शकतो. पण एक फ्राय करून तळून अप्रतिम कुरकुरीत लागेल. आपण याला तळून घेऊया. ह्या सगळ्या वड्या निघाल्यात छान, काही लागलं नाही, कट छान आले. ओके, आपण हे तळून घेऊया. हे असे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. चला आता तळून घेऊया. हे आपलं तेल तापलं आहे, आपण यात वड्या सोडून घेऊया आणि तळून घेऊया. छान तळून कुरकुरीत घेऊया. आपल्या कोथिंबीर वड्या तळून तयार झाल्या आहेत. छान असा ब्राऊन कलर आला आहे. हे बघा, क्रिस्पी पण झाले आहेत. आपण याला काढून घेऊया. बाकीच्या अशाच प्रमाणे सगळं ही झाली आपली आहे कोथिंबीर वडी. चला आपण खाऊन घेऊया. या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. Thank you.